आज आपण ज्या लोकांचं वय 60, 70, 80 किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा लोकांना वाढलेलं वजन आणि वाढलेलं पोट कमी करण्यासाठी रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. तसेच वाढत्या वयाबरोबर आपल्याला खूप त्रास होत असतात, अनेकांचे पाय खूप दुखत असतात, गुडघे दुखतात, अनेकांना पाठदुखीचा, कंबरदुखीचा त्रास होतो. असं उठता बसता आपलं नेहमी काही ना काही दुखत असतं, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ही योगासने खूप उपयोगी ठरणार आहेत. आज जी मी तुम्हाला योगासने देणार आहे ती एकदम सोपी आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. तुम्हाला जशी जमतील तशी आजची योगासने करायची आहेत. त्याने काय होतं, तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो, त्यामुळे तुमच्या शरीराच्या ज्या आकडलेल्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो व तुमची बरीचशी दुखणी बरी होतात. त्यामुळे तुम्हाला जशी जमतील तशी आजची योगासने करायची आहेत. ह्यातली तुम्हाला जी सोपी वाटतील योगासने ते जरी तुम्ही रोज केली तरीसुद्धा खूप आहे. आणि एकदा आपलं वय झालं ना, काय होतं, आपल्याला असं खाली मांडी घालून बसता येत नाही, आपले पाय खूप दुखतात, गुडघे दुखतात. म्हणून मी तुम्हाला आज उभा राहून सर्व योगासने दाखवणार आहे. ह्यातली तुम्हाला जशी जमतील तशी योगासने करायची आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहे. सर्वप्रथम आपल्याला मॅटच्या मध्ये यायचं आहे, दोन्ही हात कमरेवरती घ्या आणि मानेला आपल्याला फिरवायचं आहे, राईट साईड लेफ्ट साईड. याच्यामध्ये डोळे उघडेच ठेवायचे, अनेकांना डोळे बंद केले की चक्कर येते, लक्षात घ्यायचं. एकदा 3 वेळा अशी फिरवून घ्यायचे. परत मान आपल्याला खाली घ्यायचे, चिन चेस्टला टच करा, श्वास भरत पूर्ण वरती थ्रोटला ताण बसू द्या. जो काही ताण येतो आपल्या मानेवरती तो पूर्ण आपल्याला फील करायचा. रिलॅक्स. नंतर आपल्याला दोन्ही हात बाजूला घ्यायचे, राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. तर तुमचे हात खूप दुखत आहेत, खांदे खूप दुखत आहेत, तर तुम्हाला हात थोडेसे कोपऱ्यातून वाकवून घ्यायचे आणि राऊंडमध्ये फिरवायचे. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. परत उलट दिशेने या पद्धतीने हळूहळू करा, जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा. जर तुमचे हाताची बोटं खूप थरथरत आहेत, हात खूप दुखत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला खांद्यांवरती ठेवायचे, हात आपल्याला राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. जर तुमची पाठ खूप दुखते, खांदे खूप दुखते, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. उलट दिशेने फिरवा, हळूहळू करा, जसं तुम्हाला जमेल तसं या पद्धतीने. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. अगदी तुम्ही माझा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा करू शकता. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती घ्यायचे, दोन्ही पायामध्ये अंतर घ्या आणि राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे.
वयाच्या 60 नंतर सुद्धा तुमचं वाढलेलं वजन कमी होणार आहे जर तुम्ही रोज हा व्यायाम केला तर. उलट दिशेने जसं तुम्हाला जमेल हळूहळू तसं करा. जीच तुम्हाला सोपी योगासने वाटत आहेत ती सुद्धा पाहून तुम्ही हळूहळू करू शकता. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्टमध्ये दोन्ही हात समोर घ्यायचे, श्वास भरत हाताची बोट आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेर. डीप इनहेल, डीप एक्झेल. हे तुम्हाला 5 ते 6 वेळा रोज करायचं आहे. जर तुमचे हाताची बोटं वळत नाही आहेत, हाताची बोटं खूप थरथरत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. परत आपल्याला हाताच्या मुठी करायचे आहेत आणि राऊंडमध्ये फिरवायचे आहेत क्लॉकवाईज. हे पण एक 5 ते 6 वेळा फिरवा. परत उलट दिशेने. हाताचं मनगट खूप दुखतंय तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. परत हात सरळ ठेवायचे आणि एल्बोजमधून फोल्ड करायचे आणि आपल्या खांद्यांवरती हात ठेवायचे. याचे पण तुम्हाला रोज 6 काउंट करायचे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि श्वास भरत दोन्ही हात पाठी घ्यायचे. एक हिसका देत आपल्याला दोन्ही हात पाठी घ्या या पद्धतीने. जर तुमची पाठ खूप दुखते तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. पद्धतीने याचे पण तुम्हाला एक 10 ते 12 काउंट करायचे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. या पद्धतीने हळूहळू करा, जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात साईडला घ्यायचे आहेत. नमस्कार स्थिती. अप्पर बॉडी पूर्ण वरती घ्यायचा, जास्तीत जास्त दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला, आणि एक साईड स्ट्रेचिंग करायची आहे, राईट साईड लेफ्ट साईड. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं आहे आणि जो काही ताण येतो एक साईडला तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जर तुम्हाला हात वरती सरळ ठेवता येत नाही, जरा फोल्ड झाले, कोपऱ्यात वाकवले तरीसुद्धा चालतील. फक्त आपल्याला इकडे एका बाजूला खाली वाकल्यावर इकडे जो काय ताण येतो तो फक्त पूर्ण आपल्याला फील करायचा. जसं तुम्हाला जमेल हळूहळू तसं करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात एकमेकामध्ये पकडायचे, लॉक करायचे, पायवरती उचलायचे, अपोजिट नी आणि एल्बोज टच करा, पोटाला दाब. तुम्हाला जसं जमेल तसं हळूहळू करायचं आहे. या पद्धतीने करायचा प्रयत्न करा. होत नाही आहे जास्त, इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. तुमचं पोट खूप वाढलं आहे किंवा तुम्हाला गुडघा खूप दुखतोय, वरती येत नाही आहे, तर इथपर्यंत झालं तरीसुद्धा खूप. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आणि जसं जमेल तसं करायचा प्रयत्न करा. हळूहळू नक्की तुम्हाला जमेल. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा.
पाय वरती घ्यायचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त नी आणि एल्बोज टच करा. पोटाला पीळ बसू द्या. पोट कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. आपल्या हातामध्ये बॉल आहे, फील करायचं आहे आणि आपल्या पाठी कोणीतरी उभा आहे, तो बॉल द्यायचा आहे, परत तो घ्यायचा, परत उलट दिशेने द्या, परत घ्यायचं. याच्यामध्ये आपलं टार्गेट एवढंच पाहिजे की पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे. आपण उजवीकडून टर्न केलं की डावा आपला पाय दिसला पाहिजे आणि डावीकडून टर्न केलं की उजवा पाय आपल्याला दिसला पाहिजे. त्यामुळे आपल्या पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसतं तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. तुमच्या पोटाची कमरेची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. कंटिन्यू करा. जो काही ताण येतोय पूर्ण पोटावरती कमरेवरती तो पूर्ण फील करा. या पद्धतीने हळूहळू करायचं आहे. जसं तुम्हाला जमेल, जरी दिसत नाही सुरुवातीला पाय तुम्हाला अपोजिट तरी चालेल, जसं जमेल तसं हळूहळू करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर वाढवायचं आहे, 60 घ्यायचं आहे. तोच बॉल आपल्याला परत खालून घ्यायचा आहे, फॉरवर्ड बेंडिंग करून आणि बॅक बेंडिंग करून पूर्ण वरती द्यायचं आहे. ते थ्रोटला नाभीला जो काही ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. ओके, या पद्धतीने हळूहळू करा. तुम्हाला जास्त वाकता येत नाही, इथपर्यंत वाकला तरीसुद्धा चालेल. थ्रोटला आणि नाभीला जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. जसं जमेल तसं हळूहळू करा. जमत नसेल तर व्हिडिओ समोर ठेवा आणि माझं पाहत पाहत हळूहळू करू शकता. खालून आपल्याला बॉल घ्यायचं आणि वरती फक्त द्यायचं. खूप सोपं आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे पोटाची चरबी कमी करण्यासाठी. जर तुम्हाला थायरॉईडचा त्रास आहे तर त्याच्यासाठी सुद्धा हे आसन खूप महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं. नेक्स्टमध्ये दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आपल्याला. जास्तीत जास्त अंतर घ्या, जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. तुमचे गुडघे खूप दुखतात लक्षात घ्यायचं, तर गुडघे सरळ ठेवू नका, थोडेसे वाकवले तरी चालेल किंवा अंतर थोडं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. ओके, कमरेतून हळूहळू तुम्हाला खाली वाकायचं आहे. उजवा हात आपल्याला बरोबर मॅटच्या मध्ये ठेवायचा आहे, दुसरा हात वरती घ्या. या पद्धतीने एक होल्ड करा 5 सेकंड, 5 4 3 2 1. परत दुसरा हात आपल्याला बरोबर मॅटच्या मध्ये घ्यायचा आहे, 5 सेकंड होल्ड करा, 5 4 3 2 1. परत आपल्याला फास्ट करायचं, कंटिन्यू करा, 1 2 1 2. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा, जसं तुम्हाला हळूहळू जमेल तसं करायचं. 1 2 1 2. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. अप्पर बॉडीची फॅट कमी करण्यासाठी हे असं अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे हळूहळू.
रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. दोन्ही पायामधलं अंतर आपल्याला हळूहळू कमी करायचं.
जो काय
आता आपल्याला दम लागला आहे, ब्रिदिंग नॉर्मल करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, श्वास भरत वरती हात घ्या, श्वास सोडत घ्या. Deep inhale, deep inhale. याच्यामध्ये आपल्या हाताचा पण व्यायाम होतो आणि आपलं ब्रिदिंग पण नॉर्मल होत आहे. जो काय आता आपल्याला दम लागला आहे तो आपल्याला रिलॅक्स करायचं आहे. श्वास भरत वरती हात घ्या, श्वास सोडत खाली. एक 10 वेळा तुम्हाला करायचं असं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात साईडला घ्यायचे. हात जर तुमचे खूप असे बाजूला घेतल्यावरती दुखत असतील तर तुम्ही हात कोपऱ्यातून वाकू पण शकता आणि हाताची बोटं फक्त आपल्याला हलवायची, किंवा तुम्ही हात असे समोर पण घेऊन आपल्या हाताची बोटं हलवू शकता. जर तुमचे हाताची बोटं खूप दुखत आहेत, थरथरत आहेत हाताची बोटं खूप, हाताच्या बोटांना खूप मुंग्या येत आहेत, तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचा आहे. एक कंटिन्यू तुम्ही रोज असं बसल्या बसल्या पण 1 मिनिट तुमच्या हाताची बोटं असं हलवू शकता. पद्धतीने हलवायचे, एकदम मोकळे सोडायचे आणि हाताची बोटं हलवायची. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात चेस्टच्या लेवल ठेवायचे, पाय वरती घ्यायचे फक्त आणि हाताला फक्त आपल्या नी टच करायचं, पोटाला दाब द्या. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, वरती येत नाही, तर हात थोडे खाली घासून या पद्धतीने जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. आणि सुद्धा तुमचं वाढलेलं पोट आणि पायाच्या मांड्या लवकर कमी होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं हळूहळू करायचं. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचं आहे. दोन्ही हात एकमेकामध्ये पकडा, लॉक करा आणि कमरेतून खाली बसायचं आहे. जो काय पूर्ण आपल्या मांड्यांवरती ताण येतो तो आपल्याला फील करायचा आहे. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. जसं जमेल तसं हळूहळू करा या पद्धतीने. जो काय पूर्ण ताण येतो तो फील करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय वरती घ्यायचं, पोटाला दाब द्यायचा, हात पण आपल्याला वरती घ्यायचा. या पद्धतीने पोटाला दाब द्या. जितका तुम्हाला पाय वरती घेता येतो तितका वरती घ्यायचं.
मांड्यांची आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा. या पद्धतीने जो काही ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जास्त तुमचा पाय वरती येत नाही, दुखत असेल तर इथपर्यंत घेतला तरीसुद्धा चालेल. जसं जमेल तसं हळूहळू करा. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. हात खूप दुखत आहेत, वरती होत नसेल तर इथपर्यंत जरी झालं, असं जरी तुम्ही केलं तरीसुद्धा खूप आहे. जसं जमेल तसं हळूहळू करा. कंटिन्यू तुम्हाला 1 मिनिट करायचं आहे. रिलॅक्स. आता आपण काही व्यायाम प्रकार पोटावरती झोपून पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला मॅटवरती झोपायचं, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे आणि डीप श्वास भरत वरती या, डीप श्वास भरत वरती या. थ्रोटला, नाभीला जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. बॅक पेनसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. अगदी तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते आणि तुम्ही हे भुजंगासन केलं तर लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे. जसं तुम्हाला हळूहळू जमेल तसं करायचं. रिलॅक्स. श्वास सोडत खाली. परत एकदा पाहूया आपल्याला डीप श्वास भरत वरती. भुजंगासनमध्ये जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. तुमचं वय जास्त आहे, तुम्हाला होत नसेल, इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा आणि जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. वरती आल्यावरती ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं आहे. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. श्वास सोडत खाली या. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताचं स्टँड करायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला चेन ठेवायचे, एक पाय वरती एक पाय खाली, अप डाऊन करायचं. हे सुद्धा तुम्हाला पाठदुखी आणि कंबरदुखीसाठी असं अतिशय महत्त्वाचं. खूप सोपं आहे. तुम्ही बेडवरती झोपल्या झोपल्या पण हे आसन सहज करू शकता किंवा मोबाईल पाहत पाहत पण तुम्ही हे आसन सहज करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचं. जो पेन सहन होईल त्या हिशोबाने या पद्धतीने. परत तुम्हाला दोन्ही पाय सोबत वरती खाली घ्यायचे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय गुडघ्यातून वाकून घ्यायचे, हळूहळू पोटाला दाब द्यायचा, दोन्ही हाताने पकडायचं आहे, पोटावरती होल्ड करा या पद्धतीने. जितक्या वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखतोय, कंबर दुखते तर तुम्ही एकाच पायाने करायचं. एक पाय खाली सोडायचा आहे, एक पाय पकडा पोटावरती आणि होल्ड करा. तर तुमचे जास्त पाय दुखत नाहीत, गुडघे दुखत नाही तर तुम्ही दोन्ही पायाने पण करू शकता. या पद्धतीने होल्ड करायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करताय तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. जर तुम्हाला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे, गॅसचा खूप त्रास आहे, त्याच्यासाठी हे योगासन अतिशय महत्त्वाचं आहे. हळूहळू तुम्ही याच्यामध्ये रोलिंग पण करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा या पद्धतीने. जो काही ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. रिलॅक्स. श्वास सोडत खाली दोन्ही पाय घ्यायचे आहेत आपल्याला. नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग अप करायचा आहे 30 आणि पायाची बोटं आहेत ती आपल्याकडे पूर्ण खेचायची आहेत. जो काय पायावरती पूर्ण ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जेव्हा तुम्ही पायाची बोटं आपल्याकडे घ्याल तेव्हा पायाच्या पूर्ण खालच्या भागाला जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला रोज उजव्या पायाने 2 वेळा, डाव्या पायाने 2 वेळा करायचं आहे. रिलॅक्स. श्वास सोडत खाली परत दुसरा पाय वरती घ्या, पायाची बोटं आपल्याकडे खेचा. जो काय पायाच्या खालच्या भागाला ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. पायदुखीसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने रिलॅक्स. श्वास सोडत खाली दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. परत दोन्ही पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, डीप श्वास भरत आपल्याला हिप वरती घ्यायचं आहे. जितक्या वेळ तुम्ही वरती घेऊ शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे आणि पायाच्या पुढच्या भागाला जो काय ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. पाहून घ्या या पद्धतीने डीप श्वास भरत वरती घ्या, जितक्या वरती तुम्ही घेऊ शकता तितक्या वरती घ्यायचं आहे आणि पायाच्या पुढच्या भागाला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा. हे पण तुमचं जर पाय खूप दुखत आहेत, गुडघे दुखत आहेत, कंबर दुखते त्याच्यासाठी असं अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. श्वास सोडत खाली परत एकदा डीप श्वास भरत परत या, होल्ड करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं. नेक्स्ट मध्ये दोन्ही पाय सरळ खाली ठेवायचे आहेत आपल्याला. दोन्ही हात हिपच्या खाली घ्या. दोन्ही हात आपल्याला हिपच्या खाली घ्यायचे आहेत कारण की आपण दोन्ही पाय आता वरती घेणार आहोत, त्यामुळे आपल्या बॅकवरती ताण येऊन बॅक पेन होऊ नये म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. नेहमी दोन्ही पाय वरती उचलताना आपल्याला दोन्ही हात हिपच्या खाली घ्यायचे आहेत. ओके, याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, डीप श्वास भरत दोन्ही पाय 30 वरती अप घ्यायचे, परत खाली पण मॅटला टच करायचं नाही. ओके, याने तुमच्या पोटावरती प्रचंड प्रमाणात ताण येतो, त्यामुळे पोट कमी करण्यासाठी हे योगासन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. अजून एक सेट पाहूया. दोन्ही पायावरती मॅटच्या 30 उचला, अपडाऊन करा. 1 2, जो काय टमीवर ताण होतो तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही हात हिपच्या खाली घ्यायचे, पाय पूर्ण वरती घ्या, अपडाऊन करा. 1 2. जर तुमचा पाय दुखतोय, गुडघे दुखतोय तर तुम्ही असं गुडघ्यातून थोडं वाकवला पाय तरी चालेल. जितका तुम्हाला वरती घेता येतो तितका घ्यायचा आहे. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत तर थोडं जरी वरती घेतलं तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू पाय वरती घ्यायचं आहे. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. परत दुसरा पण पाय आपल्याला वरती घ्यायचा आहे. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू पाय वरती घ्या. रिलॅक्स. परत हळूहळू दोन्ही पाय वरती घ्यायचा प्रयत्न करा. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू जास्तीत जास्त वरती घ्यायचा प्रयत्न करा या पद्धतीने. 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचं. डीप इनहेल, डीप एक्सहेल. नेक्स्टमध्ये आपल्याला परत दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे. दोन्ही हाताने नेकला पकडा, अपोजिट नी आणि एल्बो टच करायचं, पोटाला दाब द्या. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा या पद्धतीने. आपल्या वयाप्रमाणे आपल्याला हळूहळू करायचं. पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. नी आणि एल्बो टच होऊ द्या. कंटिन्यू करा. असं कंटिन्यू होत असेल तर अतिउत्तम, पण तुम्हाला जसं जमेल तसं हळूहळू करा या पद्धतीने. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा.
आता आपण पाहिलेली सर्व योगासने खूप इफेक्टिव्ह आहेत. त्यातली तुम्हाला जी जमतील, जी सोपी वाटतील ती तुम्हाला योगासने करायची आहेत रोज आणि तुमचं वाढलेलं वजन लवकर कमी करायचं आहे आणि जे काही तुमचं उठता बसता नेहमी दुखतं ते सुद्धा तुम्हाला लवकर बरं करायचं आहे. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.